हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Deep Shivalkarमध्ये. तर आज आपण आलो आहोत जीवनाच्या जंगलामध्ये डोंगरावर जंगली दर्गा आहे, ते तिथं आपण जाणार आहोत आणि तिथं आपण जेवणाचंही आयोजन केलेलं आहे. तर चुलीवरचा जेवण बनवणार आहोत आणि खूप अशी ऐतिहासिक तिकडे पाण्याचा झरा, अशी पाण्याचा कुंड आहे, तेही पाहणार आहोत. भरपूर जुना असा कुंड आहे तो. जीवना गाव होण्यापूर्वी, म्हणजे जीवनातील लोक स्थानिक होण्यापूर्वी तिथे झरा आहे आणि भरपूर ऐतिहासिक आहे, तर आपण पाहणार आहोत. आणि भरपूर गावाला असा पाणी द्यायचा, पाणी पुरवलेलं आहे त्या झऱ्याने. भरपूर असे लोकांना जीवदान दिलेलं आहे. आता आता जीवनामध्ये पाण्याची सोय सुविधा झालेली आहे, पण पूर्वी पाण्याचे भरपूर वांदे व्हायचे. जीवनामध्ये भरपूर अशी पाण्याचे दुष्काळ असायचे. त्या कालापासून हा जो आपला झरा आहे ते आपण आज पाहणार आहोत. तो झरा हा पूर्ण गावाला पाणी पुरवायचा आहोत आणि त्याच्याच बाजूला एक दर्गा आहे, तीही आपण पाहणार आहोत आणि तिथेच आपण जेवणाचे आयोजन केलेलं आहे. तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये.
आहे. डोंगराची टेकडी आहे, ती आपल्याला चढायची आहे.
तर समोर तुम्हाला जंगलची काली मैना पाहायला मिळत असेल, जिचे आगमन झालेले आहेत, सुरुवात झालेली आहे. थोड्या दिवसांनी आपल्याला हे काले पिकलेले पाहायला मिळतील. आजूबाजूला तुम्हाला पूर्ण जंगल जंगल दिसेल. समोर आपल्याला बीच दिसत आहे, shrivardhan beach. असा आपल्याला अजून थोडाफार चढायचा आहे. तर फ्रेंड, असा हलगलीतून आपल्याला जावं लागेल, कारण उन्हाळा आला आहे तसा रस्ता क्लिअर होत चालला आहे. पावसाळी भरपूर झालगेल असते इथे. ही जी पाईपलाईन आहे ती आपली पाण्याची जी कुंड आहे तिथून आलेली आहे, ती डायरेक्ट मिरी टाईम पडत गेलेली आहे. असा झालगली रस्ता आहे, थोडाफारच आहे. नंतर टेकडी लागेल, नंतर याला आपली दर्गा.
समोर समुद्रात आपल्याला होड्या दिसतात, ते जीवना बंदरच्या होड्या आहेत. म्हणजे वारा झाल्यामुळे रिटर्न जात आहेत बंदरात. आणि इथे जे खाली आपल्याला पाहायला मिळेल समोरच ही आहे जीवनाची लाईट हाऊस जीवना बंदरची. आणि हा जर डोंगर तुम्हाला समुद्रातून पाहायचा असेल तर तुम्हाला माझ्या चॅनलमध्ये मच्छीमारीचा व्हिडिओ पाहायला मिळेल. त्यामध्ये हा तुम्हाला डोंगर आणि हा समुद्रकिनारा पाहायला मिळेल, किंवा इतर व्हिडिओमध्ये पण तुम्हाला हा समुद्र पाहायला मिळेल माझ्या चॅनलमध्ये. फ्रेंड्स, आता आपण आलो आहोत श्रीवर्धनमधील जंगली दर्गाजवळ आणि हे ते जंगली पाण्याचे कुंड आहे. ते भरपूर वर्षापासून पाणी देत आहे. जीवना कोळीवाडा ते जीवना कोलीवाड्याच्या आजूबाजूचे जे गाव आहेत त्यांना पूर्वीपासून हा पाणी देत आला आहे. आणि ह्याचा पूर्ण पाईप कनेक्शन तिथे आहे, तो आपला जीवना मेरीटाईम बोर्डच्या टाकीमध्ये जातो पाणी खाली. एवढ्या उंचावर हा हे आहे, पाण्याची टाकी आहे ही, म्हणजे एक प्रकारे पाण्याची कुंड आहे. तर पाणी एवढा क्लिअर आहे की आपण पिऊ शकता, कारण कचरा भरपूर पडलेला आहे वरनं पाण्या बिनं. पण आता एवढा कोण जास्त लक्ष देत नाही इकडे. आणि अजूनपर्यंत झऱ्यातनं पाणी येतो. आणि ह्या पाण्याच्या कुंडामध्ये एक जागेवाला रक्षक आहे नाग, कधी ना कधी त्यांचं दर्शन होतो. भ्रष्टाचार झाला की इथे. तर अजूनपर्यंत मला काय दिसलेलं नाही, पण माझ्या वडिलांना भरपूर वेळा दिसला आहे, गावातल्यांना काही काही लेडीज लोकांना दिसलेलं आहे. तर भरपूर स्वच्छ पाणी आपल्याला पाहायला मिळेल, कारण कचरा भरपूर पडतो, पाना बिणं झाडाची पडतात, त्यामुळे थोडा कचरा पाण्यामध्ये दिसून येतोय. तर ही आहे ऐतिहासिक पाण्याची कुंड, भरपूर वर्ष म्हणजे ऐतिहासिक बोललात तरी चालेल, भरपूर वर्ष आहे, कारण याचा अजून कोणाला गणितात वर्षच माहिती नाही. भरपूर वर्षापासून माणूस इथे येतोय, तिथपासून इथं पाणी पिऊन जातोय आणि मेरीटाईमकडे लक्ष देतोय. हे टाकी बिकी जे बांधाचं काम जो केलेलं आहे तो मेरीटाईम बोर्डाने केलेलं आहे. आणि तिकडे आपल्याला झरे पाहायला मिळतील आणि इकडनं पाणी आपला मेरीटाईम बोर्डच्या टाकीमध्ये जातो. तर फ्रेंड, फायनली आपण दर्ग्याजवळ पोचलेलो आहोत आणि आपल्याला समोर दर्गा पाहायला मिळेल. ही दर्गा आहे, तर दर्ग्यावर आपण प्रवेश करूया, पाय पडूया आणि पुढे जो आपला जेवण बनवायचा आयोजन केलेलं आहे ते जेवणाला सुरुवात करूया.
तर हवा भरपूर आहे, अगरबत्ती राहिल्याची गॅरंटी नाही वाटत आहे. चार बाजूला 4 अगरबत्त्या लावायच्या आहेत आपल्याला. भरपूर जुनी अशी दर्गा आहे. हे आहेत आपल्या वाटपाचे साहित्य. आला आहे एवढं आपल्याला आला घ्यायचं आहे. कांदे आपल्याला 3 घ्यायचे आहेत आणि अर्धी कवड आपल्याला खोबऱ्या घ्यायचं आहे. मिरच्या घ्यायच्या आहेत 10-12. हे साधे मिरच्या आहेत, आपल्याला पाहिजे तर आपण अजून ह्याच्यापेक्षा तिखट मिरच्या घेऊन अजून त्यांची संख्या वाढवून अजून झणझणीत करू शकतो. कोथिंबीर घ्यायची आपल्याला आणि लसूण आहे. लसूण आपल्याला पूर्ण अख्खी घ्यायची, मोठी असेल तर, नाहीतर छोटी असेल तर 1.5 घ्यायचे. आणि कांदा आपल्याला 3 घ्यायचा आहे. मिरच्याची संख्या आपण वाढवू शकता जर आपल्याला अजून तिखट आणि झणझणीत बनवायचं असेल तर. हे जे वाटप आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि भाजून आपल्याला याचा वाटण करून चिकनमध्ये नंतर ॲड करायचं आहे.
फ्रेंड, वाटणाचा जो मसाला आहे तो आपला भाजून झालेला आहे. तर आता आपण याचा वाटण करून घेऊया.
तर फ्रेंड्स, आपली चूल तयार झालेली आहे. आता आपण तो लगेच टोप ठेवूया. सगळ्यात पहिले आपल्याला कांदा टाकायचा आहे तेलामध्ये. कांदा आपल्याला गुलाबी होईपर्यंत गरम करायचा आहे. तर फ्रेंड्स, आपल्याला आता कांद्यामध्ये चिकन टाकायचं आहे. कांद्यामध्ये चिकन टाकलं की जो चिकनचा जो उमटपणा असतो तो निघून जातो आणि चिकनला चवही वाढते. तर फ्रेंड्स, आपल्याला घरी बनवलेला वाटप आपल्याला इकडे टाकायचा आहे. ज्याचं तुम्हाला मी रेसिपी दाखवलेली आहे. कांदा किती, लसूण किती, काय काय घ्यायचं आहे ते प्रमाण आपल्याला दाखवलेलं आहे. तो वाटप घरी बनवून आलेलं आहे, कारण इकडे वाटण बनवायची सुविधा नाही, म्हणून घरी बनवून आणलेलं वाटण आपल्याला इथे टाकायचं आहे. तर फ्रेंड्स, आपल्याला मसाला टाकायचा आहे, गरम मसाला आणि तिखट मसाला आणि हळद टाकायचे. फ्रेंड्स, आपल्याला मसाला आपल्या चवीनुसारच टाकायचा आहे, प्रमाण जास्त कमी. हळद 1 चमचा 1.5 चमचा टाकायचे आणि गरम मसाला आपल्या आवडीनुसार टाकायचा आहे. त्यात काही एवढा काही फरक नाही पडत. मेन आपला वाटप असतो, वाटप व्यवस्थित बनवायचं आहे.
आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. बटाटे आपल्याला आवडीनुसार टाकायचे आहेत. काही काही बटाटे आवडतात, काही काही नाही आवडत. आपल्या आवडीनुसार बटाटे ॲड करायचे. तर आपल्याला कडेपर्यंत थांबायचं आहे, थोडासा शिजेपर्यंत थांबूया. त्या जीवने गावातली पोरं पण आले आहेत, जेवणाचं आयोजन केलेलं आहे. कुठला ग्रुप आहे आपला? आपला ग्रुप कुठला? कॉलेज कट्टा ग्रुप. मीठ आपल्याला आता ॲड करायचं आहे चवीनुसार. 2 चमचे मीठ भरपूर होतं, कारण चिकन 1 किलो आहे. आणि आपल्याला आता थोडा पाणी आटेपर्यंत थांबायचं आहे.
हे आपली चिकन करी तयार आहे. चुलीवरचा जेवण आपण बनवलेला, खूप असा सुंदर वास येत आहे त्याला. तर सर्वांनी या जेवायला.
फ्रेंड जेवायला या, खूप असा सुंदर वास येत आहे चुलीवरच्या जेवणाचा. तर रेसिपी कशी वाटली तर रेसिपी चेक करायची असेल तर घरी बनवू शकता जेवण तुम्ही. आणि कशी झाली तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
फ्रेंड्स, पूर्ण श्रीवर्धन तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. ते जे आपल्याला समोर दिसते ती श्रीवर्धन सिटी आहे. ते डोंगराच्या कडेला सायगाव, कालिंजे, कालिंजाला, ह्याच्या डोंगराच्या पलीकडे हरिहरेश्वर आणि समोर जीवना बंदर दिसत आपल्याला.